तरी म्हणाला की अशोकराव चव्हाणांच्या म- मुलीसाठी यानं उमेदवार मॅनेज केला. अरे लक्ष्मण हाकेला तू एका बाजूला म्हणतो की याची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीसाठी यानं काम केलं. तू नक्की काय बोलतोयस? तुझ्या डोक्यावर परि बावचाळलाय का तू? अजितदादा पवार, तुमचा हा माणूस बावचाळलाय, त्याला सूचना झाले काय करायचं. माझा दबाव त्या उमेदवारानं घ्यायचं कारण काय? कुठल्याही घटनेला लक्ष्मण हाकेचं नाव. मला वाटतं ह्यांचं काहीतरी बिघडलंय, स्क्रू ढिला झालाय त्या अमोल मिटकरीचा, अक्षरशः स्क्रू ढिला झालाय. एका बाजूला म्हणतो याची लायकी नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की उमेदवार. अरे उमेदवार, त्यामुळं कुछ तो दया दाल में काला है, गडबड आहे. माझा समाज आणि ओबीसी समाज ठरवेल चव्हाण कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यात, तू पण ये समोर. आणि तुला कोण कुत्री तरी ओळखतात का गावातली भटकती फिरणारी? तू कुठल्या प्रश्नावर भांडलास रे, सांग ना. कोण ओ आमचा ओबीसी समाज, माझा धनगर समाज, मी कलंक आहे का काय आहे ते ठरवेल ना. तुझ्या सर्टिफिकेटची मला काय गरज आहे? मी गावगाड्यामध्ये फिरतो, मी अठरा पगड जातीच्या प्रश्नावर बोलतो, मी बजेटवर बोललोय, मी महाज्योतीवर बोललोय, मी आर्थिक विकास महामंडळाच्या निधीवर बोललोय, त्याच्यावर उत्तर दे. तुझी अवकात आहे ना, पर्सनल काय बोलतो? ये चल, मी जे प्रश्न उपस्थित केलेत त्या प्रश्नाची उत्तर दे.